वरळी येथील वाहतूक विभागाच्या नंबरवरून एक धमकी पाठवण्यात आली आहे, ज्यामध्ये एका अज्ञाताने सलमानला जीवे मारण्याची आणि त्याची गाडी बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली आहे. सलमानला अशा धमक्या मिळण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, त्यामुळे त्याच्या सुरक्षेत कोणतीही कसर सोडली जात नाही. सलमान खान सोबत सुमारे तीस ते चाळीस बाउन्सर असतात. सलमान खानला जिथे जायचं असतं तिथे स्थानिक पोलीस स्टेशनला माहिती दिली जाते. सुरक्षेत कोणतीही चूक होऊ नये म्हणून पोलीस प्रथम परिसर स्वच्छ करतात. शेरा म्हणजेच भाईजान सोबत सावलीसारखा राहणारा त्यांचा पर्सनल बॉडीगार्ड कोण आहे तेही पाहूया. बॉलिवूड अभिनेता सलमान खान हा त्याच्या चित्रपटांसोबतच त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे जास्त चर्चेत येतो. सलमानचा चाहता वर्ग मोठा आहे. सलमानला यावेळी पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. वरळी येथील वाहतूक विभागाच्या नंबरवरून एक धमकी पाठवण्यात आली आहे, ज्यामध्ये एका अज्ञाताने सलमानला जीवे मारण्याची आणि त्याची गाडी बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली आहे. सलमानला अशा धमक्या मिळण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, त्यामुळे त्याच्या सुरक्षेत कोणतीही कसर सोडली जात नाही. त्याच्या घराबाहेर गोळीबार झाल्यापासून त्याच्या सुरक्षेबाबत विशेष खबरदारी घेतली जात आहे. सलमान खानला वाय प्लस श्रेणीची सुरक्षा मिळाली आहे. ही सुरक्षा अभेद करणं शक्य नसतं असं म्हटलं जातं, पण असं असूनही सलमानच्या येणाऱ्या धमक्यांची मालिका काही थांबता थांबत नाहीये. दरम्यान सलमानच्या सुरक्षेसाठी तैनात केलेली वाय प्लस सुरक्षा काय आहे, ही सुरक्षा कुणाला दिली जाते, सलमान खानचा वैयक्तिक अंगरक्षक असलेला शेरा कोण आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सलमानला वाय प्लस सुरक्षा देण्यात आलेली आहे. भारतात वाय प्लस ही सुरक्षा एक विशेष सुरक्षा व्यवस्था आहे जी धोका असलेल्या व्यक्तींना दिली जाते, ज्यात राजकारणी, कलाकार, व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते किंवा पत्रकार आणि इतर महत्त्वाचे म्हणजेच जसे की धार्मिक नेते किंवा तात्पुरते धोके असलेले लोक त्यांना ही सुरक्षा पुरवली जाते. ही सुरक्षा व्यवस्था भारत सरकारकडून गुप्तचर माहिती आणि धोक्याच्या मूल्यांकनाच्या आधारे केली जाते. सलमानच्या सुरक्षेसाठी तैनात केलेली वाय प्लस सुरक्षा म्हणजे काय ते पाहूया. सलमान खानला सतत मिळत असलेल्या धमक्यांमुळे त्याची सुरक्षा इतकी कडक करण्यात आली आहे की त्याच्या परवानगीशिवाय त्याच्या बाजूने कुणीही पक्षी सुद्धा उडवू शकत नाही. या थराच्या सुरक्षेसाठी बावीस ते पंचवीस सैनिक आहेत जे दोन शिफ्टमध्ये काम करतात. या सुरक्षेत एन एस जी कमांडो देखील उपस्थित असतात, ज्यामध्ये एकत्रितपणे दोन ते चार कमांडो असतात. नेहमीच किमान अकरा पोलीस कर्मचारी सतर्क असतात, जे कोणताही धोका ओळखण्यात मागे राहत नाही. याशिवाय या पातळीच्या सुरक्षेमध्ये एकूण दोन ते तीन बुलेट प्रूफ वाहने देखील समाविष्ट करण्यात आली आहे. सलमान खान सोबत सुमारे तीस ते चाळीस बाउन्सर असतात. सलमान खानला जिथे जायचं असतं तिथे स्थानिक पोलीस स्टेशनला माहिती दिली जाते. सुरक्षेत कोणतीही चूक होऊ नये म्हणून पोलीस प्रथम परिसर स्वच्छ करतात.
शेरा म्हणजेच भाईजान सोबत सावलीसारखा राहणारा त्यांचा पर्सनल बॉडीगार्ड कोण आहे तेही पाहूया. तसेच सलमानला एक पर्सनल बॉडीगार्ड देखील आहे, त्याचं नाव आहे शेरा. शेरा गेल्या पंचवीस वर्षापासून सलमान खान सोबत आहे. त्याच्यासोबत तो सावलीसारखा राहतो. तो एका वेळी सर्व बाजूंवर लक्ष केंद्रित करू शकतो. तो कलाकारांना येणारा धोका दुरूनच जाणू शकतो. सलमान खानच्या वैयक्तिक अंगरक्षक असलेला शेरा हा खूप लोकप्रिय आहे. सलमानही शेराला त्याच्या कुटुंबातील एक सदस्य मानतो. शेराचं खरं नाव गुरमीत सिंग जॉली असं आहे. शेराच्या कुटुंबात त्याची पत्नी आणि दोन मुलं आहेत. शेरा त्याच्या कुटुंबासह मुंबईत राहतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.